काय बोलाल तुम्ही ह्या बांधावरच्या शेतीबद्दल?
अ, जिल्हा परिषद अ, मार्फत हा उपक्रम अ, गेले काही वर्ष अ,
नमस्कार, मी गुरु पाताडे, पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज आलो मी कासार्डे बंडवाडी येथे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासार्डे बंडवाडी या शाळेने जिल्हा परिषदचा एक उपक्रम आहे, श- बांधावरची शाळा बांधावरची शेती. तो उपक्रम त्यांनी आज राबव राबवत आहेत. तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतोय. काय रे, इले इले कपडे घाण होय हो. देवा लाडू देवा. हा. हम्म. भावी आमदार. चला, आता आपल्यासोबत जाधव सर आहेत, अ, कासार्डे अ, बंडवाडच्या शाळेचे शिक्षक. चला, आपण त्यांना आता विचारूया. अ, सर, काय बोलाल तुम्ही ह्या बांधावरच्या शेतीबद्दल?
अ, जिल्हा परिषद अ, मार्फत हा उपक्रम अ, गेले काही वर्ष अ, चालू आहे आणि या निमित्ताने आम्ही आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना इथे अ, या बांधावरच्या उपक्रमासाठी इथे घेऊन आलेलो आहोत आणि शेतीचं अ, निसर्गात आणि एकूणच शेतीचं जे महत्त्व आहे ते मुलांना समजावून सांगावं या उद्देशाने आम्ही अ, आदरणीय सरपंच मॅडम यांच्याच शेतामध्ये आम्ही इथे या उपक्रमासाठी आलेलो आहोत.
अरे आमदार,
आणि पायाखाली बघून चला. सावकाश. इकडून इकडून चिखलातून नको. शेतात उभं राहायचा, पण कपडे नाही खराब करायचे.
अरे बापरे.
ह्या बाजूला लावतं पाणी, काय पाणी म्हणतो ह्या बाजूला लावतं काय? तो बघ छोटो shetkari.
झाला झाला झाली सँडीची माती झाली.
हे का स्लो करून दिलंस?
अरे हय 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 हय.
काय आलं?
लवकर पाऊस नाही
तर अशा प्रकारे ह्या शाळेने हा उपक्रम राबवलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.